नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 27 मे 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे धुळ्यामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, धुळ्याचा बाजार बंद आहे. धुळ्याचा बाजार बंदामध्ये फक्त म्हशींचा बाजार चालू आहे, बाकी गायींचा, वासरांचा आणि बैलांचा बाजार बंद आहे. फक्त तुम्हाला मी दाखवण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय की बाजार बंद आहे, कोणीही बैलजोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आणू नये आणि खरेदीसाठी येऊ नये. पाहू शकता या ठिकाणी. पण या ठिकाणी जे प्रॉपर व्यापारी आहेत, किरणदादा चौधरी या ठिकाणी, मधुकर चौधरी यांच्या प्रॉपर दावण आहेत. तर या ठिकाणी एक जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, पण शेतकरी जोडी घेतात या ठिकाणी. आता जी जोडी मोठ्या मापाची जोडी आणि शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी आलेले आहेत. रितसर पावती वगैरे ते या ठिकाणी बनवून देणार आहेत त्यांना. आता या ठिकाणी व्यवहार चालू आहे, तुम्हाला यांचा व्यवहार मी लाईव्ह दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू आहे. या ठिकाणी आलेले शेतकरी लाईव्ह व्यवहार दाखवतो तुम्हाला मी या ठिकाणी.
अहो काही दोंडाच्या मग फिरून आम्ही जर का सायनेर सायनेर शिरपूर तिकडून सगळं फिरून आम्ही दोंडाच्या पुढे गेलो.
आणि मेन म्हणजे शेतकरी जोडी घेतो मित्रांनो आज.
आता गावाला बैल 85,000 90,000 रुपये झाले काय म्हणून झाले त्यामध्ये दोन्ही करी फक्त आणि एक शिक्का एक रंग नाही घेतला त्या.
पावती वगैरे रितसर बनवून देणार आहे. शेतकरी जोडी घेतोय कामासाठी, शेती कामासाठी या ठिकाणी आलेले शेतकरी.
त्या दिवशी राहणार आमले.
मग
पुन्हा दोंडाच्या बाजार मध्ये नाही करो नाही बाबा यो.
तुम्हाला चलन ना पाहिजे त्या गावरान बैल घेतले का आता नाही घेतात ना.
अगं नावरी नाही
दादा मार्ग बैल आता दिला नाही राहतात. रात्री 8 वाजता बैल लागला फोन बी लागले त्या माझ्या किती बैल भरायचे असं.
अरे बाबा सर्व करे पण लेणार कसं डोकं चालत दादा.
हा
आणि ते असं कसं आहे, सालदार बाईच येत ना.
जो बाळगोईंजी देता तो बाळगोईंजी ना पोटाची बाबा धर भाऊ दादा धर रोज ना मानता का बाबा एवढा नको सांगू आमले.
अरे बुवा, अरे दम रे, दम रे, दम.
हो भाऊ.
मग कसं काय धावतात तुम्ही आता तुम्ही कोणाला बोलले का इंजिन?
करे काय व्यवहार करे.
नेमकं नेमकं सांग मोकळं
बोला तुम्ही, बोला मी बोलणार दोन का माहिती आहे बोला बोला.
जे होईल ते.
सगळं
मोका बोला काय दिले मोका जो काय ऐकू दिले काय जे
कोणी काय शेवट कायच आहे.
त्याला तो 60,000 ना देशील का?
75 आपण लिहित का
जाऊ दे रे, काय इथलं दूर दूर तीनदा काढा ना काय माहिती लेणार आहेत बैल म्हणे
नाही दोन काय लेणार आमले बी देणार येत ना आमले बी बंद बाजार आम्ही बी ऐकणार ना.
60,000 रुपयाना मागात बाबा. हा
चला जाऊ दे.
माझे काय ते नाही दडलोंग बुकचे दडलोंग मागतील ना.
नाही
हा 8 वाजता बैल ना टाटे
मला माहिती आहे.
चिंचवड इथला वारा गाडी इथलं पाणी जाऊन गाडी आहे तुमच्यासाठी बेगाय गाडी. अरे काय सांगू लोक ते
हा नाही बरोबर आहे.
तो बाबा ना इंजिन माझ्या राहत म्हणे आमले माहिती
आमला माहिती नाही त्या गोष्टी तुम्ही बेनफिकर करायची.
नाही मला माहिती आहे ना. तुम्ही नातं सांगतात नाही ना पहिला मुद्दा म्हणजे पोलीस चौधरी ना नाव.
तेच ना मग आता काय पाहिजे या पर्याकडे दगडा हो नोट द्या ना.
हा
काय मी सांगितलं ऊन
काय म्हणणार बाबा काका अरे का
ठोकचे होते 6-7.
चेअरमन आडोदी सांगताय तुम्ही सवती सांगा.
अरे तो मोठा भाव नको रे मान ठेवा ऐका.
मी काय म्हणणार नो अरे का बैल आपण आज काल देईन बैल आपल्या काय मारी बिरी नाही राहणार म्हणजे 2 दिन आपण बी काही ठेवा नाही बुवा तर काय आपल्याला घरी गाणी येतात
हा हा हा
नाही मारा ना म्हणजे अहो मारत नाही, मारते आधी मार्गावर आलं पण काय माहिती का, नवीन जागावर कोणताही बैल जरा
भाषा नाही ती.
अहो मार्क राहतात ते आम्ही एवढा
ऐकवरच. अहो का यादी पाहुणा त्याच्या या उदाहरणात या कधी बैल धरतात नाही या धरणात. अहो मार्गावर आला नाद तंग राहते नाही आली काही नाद आहे राहते, डबल दोर लहान राहता. अरे डबल दोर आहे तरी बांधेल दोर.
मी काय भाषा कशी शे म्हणे मार्क्या कधी निघना, मार्क्या निघना ते बैल परत येईल.
बरोबर. परत भेटी
बरोबर.
काका आहे का बरं का ऐकिला एड वरचे ते आपण दोन तीन कोयता कधी आईवर आधी बरं का
थोडाफार 2-4 दिवस लाईन लावणी पडत त्याले, 2-4 दिवस लाईन लावणी पडत खिल्लार जोडी ते.
लाईन लावून हा ना, मग लाईन लावतो आपण शेतकरी
मग का
हा मग हा ना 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 बरोबर
येत ना, तो एका टाइमला बिघडेल बिघडेल त्याला सुधारणा काम आपलं आहे.
आता धड टाकणार बैल ना
आहे.
त्या गाड्यांना बैल येत आवतल्या चालणार नाही चालणार, त्यातलं
तो. हॅलो
असं खरी बात आहे ना,
आपलं काम येते त्या आणि मारायला सुटणार म्हणजे मग पैसा द्यावा.
हॅलो हॅलो
गॅरंटी नाही आपल्या भाऊ.
शेतकरी माणसं येतच ना.
हॅलो
बरोबर आहे.
2-4 रुपये आपला पुन्हा मंगळवार
नाही म्हणत त्या, नाही म्हणत चाड राहते नाही तर नाही म्हणत ते. काय काय चाड राहणार त्यांना.
नाही 3000 रुपये वरना दिला.
तुम्ही 3 रुपये द्या, ते पैसा देणे विषय दोन दिन आगला मग पैसा द्या तुम्ही, ते विषय तो नाही.
हा पैसा
फक्त कसं माहिती का, या कामला घरी आणण्याचे येतात. आज इथं आम्ही असा धरा बिना धरात कोणी धरा ते जायचं का त्याचे का तुम्ही जवळ येत ना तेव्हा त्याचे सोडा नाही राहता बांधे तसं बांधायचे त्याचे त्याचे काठी मारेल नाही काही मारेल नाही ते.
आहे का?
राहता तसं येईल तसं बांधायचे येतात. लास्ट मी फोन बी लावते बैल आपण कव भरी येईल कव येईल असं ते बी लावते लागलं फोन तुमले.
मार्क लय समजा असं लागेल.
कोणी ना ठेवलं ना पहिले
या वर्दळी ना बैल येतात.
वरझडी ना पहिले कोणता ठेवलं काय नाही
हा आहे त्याला नाव नाही माहिती. आपले जो कर देणार व्यवहार कर देणार आपला जोडीदार होता म्हणजे वर्दळी मध्ये आपण गणपती आणत तटून त्यामुळे चांगलं आपल्या फोन नाही दिनात. आणि जागा रोख रुपये द्यायचे, 1 रुपया उधार नाही.
त्या रोकडात लेतच हो मामले माहिती
हा त्या लोक उधार थांबतात नाही.
लेव का ठोक
मान्य आहे का?
कशी
थोडं आपले दोन दिन पुचकार पाचकार तो कर बरी दिले.
मग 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 नाही नाही
हा नाही तर कसं आहे ते तुम्ही म्हणजे बुवा असं काय जे मग मला नादन पोराला एकदम ऐकवायला पाहिजे ते कसं आहे.
नाही नाही नादान पोऱ्या कोणता दान मापा नादान पोऱ्या नाही
हा नाही नाही आज आहे का आज आमना या कोणी जोडा तुम्ही आत्मा लिहा, तुम्ही आत्मा फिरायला आलं तर
मापा नादान पोऱ्या नाही तू फिरायला
या फिरायला आलं तुम्ही
हे लावा ना, करा धरा ना भाऊ तुम्ही आत्महत्या.
द्या जोडी जोडी द्या ना द्या ना.
मोठ्याले.
नाही नाही काही नाही मार्ग ते मार्ग लई टाकतो तो एवढा आहे नाही ते फक्त आपण सांगेल मोकळं सांगितलं तर.
तर शेतकरी मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झाला. शेतकरी आलेले आहेत घेण्यासाठी. बाजार बंद आहे पण आलेले शेतकरी आहेत, पावती वगैरे रिसर बनवून देतील.
तसा नाही तसा नाही
जोडी चांगली
आम्ही
चेक करता येते आता पायामध्ये कशी काय आहे.
तू पायात नव्हती पाहिजे ना थोडासा पाय तवडा आहे. त्या बालबाला आता
चालू या ठिकाणी व्यवहार आता समजेल आलेले शेतकरी घेण्यासाठी. बाहेरचं कोणी आलं नाही मित्रांनो या ठिकाणी विक्रीसाठी, फक्त यांच्या प्रॉपर दावणी तिथं बाजार समितीमध्ये दावणी बांधलेले असतात, पण या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
या फोटो हा काय?
पण ते डायरेक्ट म्हणजे खूप
नाही नाही, अहो अहो काका, खूप आता मी तुम्हाला आतमध्ये देतो नाही.
आता मला बैल कधी कोणता वाजा बैल हा अशा धक्का नाही लागू द्या.
हा तो हा.
मारी कधी पडणार एक रुपया द्यावा नाही डायरेक्ट अशा. आणि कधी धक्का अशा पाहतो अशा कधी अशा ठीक देणार तू जे बक्षीस मागते ते देतो. अशा काय पाठ राहत फिरायची ना तिला तुला म्हणा वाटत
जाय का?
रोखली ना ना.
जाय का?
बसा नको हा.
बस नाही देणार नाही. बैल बसेल आहे ना, काय राहिलं ना.
शेतकरी मित्रांनो, ही जोडी बदलासाठी मागतात ते.
नाही नाही, मग ते रोकडा द्यायला पुरवले, रोकडा ते माहिती पुरवले ना. काय घेणार?
म्हणजे ना मग रोकडा 36 हरले चल टोक.
40,000 पहिले जाऊ द्या.
नाही.